अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात असणाऱ्या सुरोडी गावच्या दलित महिला सरपंच मीनाक्षी रामदास सकट यांना 17 ऑगस्ट 2025 रोजी गावातीलच एका समाजकंटकाने जागेच्या वादावरून व रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत निर्जन स्थळी अडवून त्यांच्यावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झालाय. त्यात त्यांची स्कूटी पूर्णपणे जळून गेली असून त्या मात्र बचावल्यात. श्रीगोंदा पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होऊनही 4 दिवसात आरोपीला पोलिसांनी अटक न केल्याने श्रीगोंदा पोलिसांबद्दल शंका निर्माण झाल्याचे राज्यभरातील अनेक दलित संघटनांचे म्हणणे आहे. याच पार्श्वभूमीवर गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी अखिल मातंग समाज चळवळीच्या पदाधिकाऱ्यांनी सरपंच मीनाक्षी सकट यांच्या राहत्या घरी प्रत्यक्षात भेट देत तेथूनच थेट महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, खासदार निलेश लंके, श्रीगोंद्याचे आमदार विक्रमसिंह पाचपुते, विधान परिषदेचे आमदार तथा समाजबांधव आमदार अमित गोरखे तसेच गृह विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांच्याशी आंदोलकांनी थेट फोनवरून संवाद साधत परिस्थितीची जाणीव करून दिली आहे. त्यामुळे या प्रकरणाला गंभीर स्वरूप प्राप्त झाल्याचं चित्र दिसत आहे. दलित महिला सरपंच मीनाक्षी सकट यांच्याबाबत नेमक्या काय काय घडामोडी घडल्यात हे प्रत्यक्ष घटनास्थळावरून सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
ताई, ही जी जागा आहे कोणाची, कुठे आहे तुमची जागा आहे ही?
ही माझी जागा आहे आणि माझ्या पूर्वजांची जागा आहे. म्हणजे इथं माझ्या सासऱ्यांच्या नावावर होती ही जागा पूर्वी. आमचा जुना वाडा होता इथं आणि त्याच वाड्यामध्ये माझ्या नवऱ्याची इच्छा होती की आपल्या जुन्या जागेमध्ये आपण आता घर बांधायचं. मग माझे मिस्टर असतानाच आम्ही सगळं लोखंड वगैरे सगळं सामान आणून टाकलेलं इथं आणि बांधकाम सुरू केलं. त्यावेळेस त्यांनी ते सामान बरखास्त केलं माझं, बरंचसं इथलं सामान गायबच केलं, चोरीलाच नेलं, म्हणजे त्यांनीच नेलंय.
मग हे पोकलेन कोणाचं आहे?
हे संदीप विलास वागसकर.
त्यांनी का लावलं इथं?
त्यांनी मला वाटलं असंच लावलं असं ना आणून त्यांना मागं जाताना जागा नाही म्हणून. पण मला जेव्हा घर बांधायचं होतं मी त्यांना म्हणलं तू आता पोकलिंग करून का, मला घर बांधायचं आहे. तर ते म्हणले की तुमच्या मागांच्या पुढं मागं आम्ही राहायचं का?
म्हणजे ह्याच जागेवर भांडण झाले.
ह्या जागेवरून वाद.
आणि इथं कोण राहते मग हे घरात?
मी इथं हे चाचा राहतात, त्यांना मी राहायला दिलेलं आहे, कारण यांना कुणी नाही, मूलबाळ नाही आहे, दोनच म्हातारा म्हातारी आहे.
तुमच्याच जागा आहे, तुमचंच शेड आहे?
हे माझंच गाव, माझंच घर आहे.
बरं.
टायर बिर ते सगळे
ताई, घटना घडलेली ठिकाण आहे काय?
हां,
नेमकं कसं घडलं इथं?
मी या साईडने घरी जात होते माझ्या मुलाला घेऊन गाडी.
हे म्हणजे श्रीगोंदा आहे.
हे श्रीगोंदा, ते घराकडे निघाले होते.
हां. किती वाजले होते? किती तारीख होती?
17 तारीख होती त्या दिवशी आणि 8:15चा टाईम होता.
हां, किती वाजले होते? रात्रीचा?
हो, रात्रीचा.
बर.
आणि इथं त्यांनी इथून बॅटरी मारायला माझ्या डोळ्यावर सुरुवात केली, मला रस्ताच दिसू दिला नाही.
कशाची बॅटरी? गाडीची?
नाही, हातातली बॅटरी.
हातातली.
हो. आणि एक गाडीवाला तिथं गाडी घेऊन त्या बाबुळीच्या आड उभा होता त्याच्यासाठी, त्या बाबुळीच्या तिथं. आणि मला ते डोळ्यावर बॅटरी मारल्यामुळे मला गाडीच पुन्हा नेताच आली नाही. आणि त्याने मी गाडी सोडून दिली, पण त्याचा पेट्रोल टाकायला लागला, मी हिसका मारायला लागली, त्याने माझी ह्या साईडची केस पूर्ण आणि त्याच्या हातात केस पण तुटून आले, माझे बरेच केस तुटून गेलेले त्याच्या हातात.
कोण कोण होतं?
इथं शरद लाटे होता आणि एक तिथं गाडीवर होता, त्याला नाही मी ओळखू शकले.
आणि ह्या झाडाला कोण लपलं होतं म्हणलं?
शरद लाटे इथं लपलेला होता मी आले तेव्हा.
इथं?
हो.
आणि गाडी कोणती होती तुमची?
माझी स्कूटी होती काळ्या कलरची.
अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यामध्ये हे सुरोडी गाव आहे. सुरोडी गावच्या ह्या विद्यमान सरपंच आहेत मीनाक्षीताई सकट यांच्यावरती काही दिवसापूर्वी, 2-3 दिवसापूर्वी प्राणघातक हल्ला आलाय. इथले जे समाजकंटक आहेत त्यांनी हल्ला केलाय. या ठिकाणी पुणे आणि अहिल्यानगर या ठिकाणून अनेक संघटनांचे, मातृ संघटनाचे पदाधिकारी या ठिकाणी आलेत, शेकडो कार्यकर्ते आलेत. आता या ठिकाणाहून श्रीगोंदा पोलीस स्टेशन, DYSP आणि SP, DIG इथपर्यंत जाण्याची सगळी तयारी आहे. ताई, आम्हाला घटनाक्रम सांगा. तुम्ही आता विद्यमान सरपंच कधीपासून आहेत? हे तुम्ही राहता हे घर कुठं आहे? शेतात आहे का गावठाणात आहे? कशामुळे घडलं घटना आणि कशी घडली घटना?
नमस्कार, मी मीनाक्षी सकट आणि मी 2020 पासून गावची सरपंच आहे. आणि आज माझ्यावर जो हल्ला झाला तो दिनांक 17/8/2025 रोजी संध्याकाळी मी माझ्या मुलाला घेऊन माझं पार्लर बंद करून संध्याकाळी घरी येत असताना जे जातीवादी त्यांच्यावर 29 तारखेची अट्रॉसिटी गुन्हा दाखल आहे त्यांच्यावर आणि तो राग मनात धरून त्यांनी माझ्यावर खुन्नस धरलेली आहे. आणि प्रकरण करायच्या आदल्या दिवशीच त्यांनी ग्रुपवर एक व्हिडिओ टाकला होता, जोपर्यंत तुझ्या फोटोला हार लागत नाही तोपर्यंत आम्ही हार मानणार नाही. आणि संध्याकाळी हे कृत्य त्यांनी केलं. त्यातले पहिल्या अट्रॉसिटी गुन्ह्याचे जे आरोपी आहे संदीप विलास वागसकर, विलास लक्ष्मण वागसकर आणि शरद लाटे, ह्या तिघांच्याच मुळे माझ्या जीवाला धोका आहे आणि ह्यांनी पूर्ण प्लॅन केलेला आहे मला संपवण्याचा आणि हे कधीही काही कृत्य करू शकतात माझ्या मुलाला आणि माझ्या फॅमिलीला. माझ्या घरामध्ये फक्त मी आणि माझा मुलगाच राहते, कारण गेल्या 8 महिन्यापूर्वीच माझे पती वारले. मला कोणाचा सहारा नाहीये घरामध्ये आणि पुरुष माणूस तर कोणीच नाहीये माझ्या घरामध्ये. आणि माझे पती गेल्यानंतरच माझ्यावर हे षडयंत्र रचण्यात आलेलं आहे, कारण घरामध्ये कोणी मोठ्या माणसांचा आधार नसल्यामुळं एक स्त्री कशी कमजोर करायची ते त्यांनी हे केलेलं आहे. आणि हे माझ्याबरोबरच नाही तर इतर महिलांबरोबर पण घडू शकतं. तर मी सर्व समाज बांधवांना विनंती करते की पुन्हा दुसरी मीनाक्षी सकट नको अशा अन्यायाला त्रस्त व्हायला पाहिजे आणि दुसऱ्या कोणत्याही आपल्या समाजाचे असो, कोणतेही असो, कोणत्याच मुलीवर महिलांवर असा अन्याय होऊ नये अशी मी सगळ्यांना न्यायाची अपेक्षा करते. आणि मला तुम्ही सर्व समाज बंधू आणि भगिनी मला न्याय मिळवून देणार हे मी सगळ्यांना हात जोडून विनंती करते.
ताई, नेमका ही जी घटना घडली, ही तुमची गाडी जाळली, ही घटना नेमकी कोणत्या रोडला कुठे आहे, इथून घरापासून किती लांब आहे आणि तुमचं जे आता गावठाणातलं जागा आहे त्या जागेचा काय विषय आहे? म्हणजे आता त्या ठिकाणी तुम्हाला घर बांधायचं होतं, नेमका काय विषय?
त्या जागेचा विषय असा आहे की जी म्हणजे जी जागा आहे ती माझ्या पूर्वजांची आहे. माझ्या सासऱ्याच्या नावावर होती पहिले ती जागा आणि तो आमचा सार्वजनिक वाडा होता सर्व समाजांचा आणि तिथं माझ्या नवऱ्याचा जन्म पण त्याच जागेमध्ये झालेला आहे. कारण ज्यावेळेस माझे पती होते त्यावेळेस आम्ही तिथं घर बांधण्यासाठी साहित्य नेऊन टाकलेले, आम्हाला घर बांधायचंय म्हणून. आणि ती जागा माझ्या सासऱ्याच्या नावावर होती. सासऱ्याच्या नावावर माझ्या नवऱ्याच्या नावावर आली आणि माझ्या नवऱ्याच्या नावावर माझ्या नावावर आलेली आहे. आणि त्याचा आम्ही घरपट्टी पण भरते, पट्टे पण आहे आमच्याजवळ, सगळे टोटल पट्टे आहे. पण काही दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वीच संदीप विलास वागसकर आणि विलास लक्ष्मण वागसकर यांनी त्या जागेमध्ये पोकलीन आणून लावलं आणि मी त्यावेळेस त्यांना सांगायला गेले की आता हे पोकलीन काढून घ्या, मला घर बांधायचंय. त्यावेळेस त्यांनी स्पष्ट जातीवादी उल्लेख केला की तुम्ही मांगांनी आमच्या समोर राहायचं का आणि तुमच्या मांगाच्या चुलीचा धूळ आमच्या बाहेर निघायचा का. मग ह्या विषयावरून त्याला अट्रॉसिटी गुन्हा दाखल केला होता आणि हीच खुन्नस अट्रॉसिटीची कंप्लीट माघारी घे नाही तर तुझा जीव घेऊ, हा एवढाच प्रकार त्यांच्या डोक्यामध्ये चाललेला आहे.
आता तुमच्या मोबाईलमध्ये एक स्क्रीनशॉट आहे, काहीतरी तुमचा हार घातलेला का फोटो आहे, काय तो नेमका तुम्हाला मारण्याची धमकी, काय नेमका तो?
माझ्याबरोबर जे कृत्य करण्यात आलं त्याच दिवशी, आदल्या दिवशी यांनी संदीप विलास वागसकर यांनी हा व्हिडिओ टाकला होता की जोपर्यंत तुझ्या फोटोला हार लागत नाही तोपर्यंत आम्ही हार मानणार नाही. आणि त्याच्यात दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हे कृत्य करण्यात आलं. त्याच्यानंतर त्यांनी हा पण व्हिडिओ टाकला होता.
मास्टर माइंड श्रीकृष्ण आहे, त्याच्या नादाला लागू नका, कारण 100रातला एकही वाचला नाही आणि 5 जणांना एकालाही धक्का लागला नाही, म्हणून विचार करून नादी लागा.
आता हे जी व्यक्ती आहे याच्यावरती काहीतरी गुन्हे आहेत, हे सगळ्या लोकांचं म्हणणं आहे, त्यांच्यावरती मोक्का अंतर्गत पण कारवाई व्हायला पाहिजे. या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी अनेक पदाधिकाऱ्यांना वरिष्ठांना फोन केलेत, रुपाली ताई चाकणकर असो, आमदार असो, खासदार, सगळ्यांना. तर हे सगळे लोक आहेत, तुम्हाला कोणी कोणी पाठिंबा दिला आतापर्यंत?
मला महाराष्ट्रातून सर्व कार्यकर्त्यांचा पाठिंबा आहे आणि 2-3 दिवस झाले सर्व महाराष्ट्रातून, ऑल महाराष्ट्रातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून, म्हणजे महाराष्ट्राच्या सगळ्या कानेकोपऱ्याचे जेवढे संघटना आहे, जेवढे कार्यकर्ते तेवढे मला फोन करताय आणि जो तो आपापल्या पद्धतीने येण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या 4 दिवसापासून सर्व कार्यकर्ते इथं येऊन गेलेले आहे आणि 25 तारखेला रुपालीताई चाकणकर, प्रकाश आंबेडकर, रोहित पवार हे सर्व इथं येणार आहे. त्यांनी स्वतः सांगितले की आम्ही तुमच्या आंदोलनामध्ये सहभागी होतो. आणि तसंच आता आज सचिन भाऊ साठे येणार होते, पण आज जयंतीचा कार्यक्रम असल्यामुळे ते पण येऊ शकले नाही इथं. तर उद्या सचिन भाऊ.
ह्या ज्या व्यक्तीवर, ह्या व्यक्तीवर काय काय गुन्हे आहेत आता इथून मग?
या व्यक्तीच्या घरावर अगोदर ग्रामपंचायतमध्ये त्यांनी टीव्ही चोरून नेलेला आहे आणि ते टीव्हीच्या चोरीच्या आरोपामध्ये त्यांच्या घरातील लोकांना, ह्याच व्यक्तींच्या विलास वागसकर, त्यांचे बंधू यांना जेल पण झालेली आहे टीव्ही चोरीच्या आरोपात ग्रामपंचायतच्या. आणि संदीपनेच ह्याच्या अगोदर ग्रामपंचायतचे जे कॅमेरे लावलेले होते चौकातले, सर्व कॅमेरे फोडून टाकले. हे त्यावेळेस बी ह्याच्यावर कंप्लेंट दाखल झालेली आहे. त्याच्यानंतर अजून एका महिलेची खोड केली होती, ती पण कंप्लेंट त्याच्यावर झालेली आहे.
आता तुमची सगळी मागणी काय असेल शासनाकडे?
माझी मागणी एवढीच आहे की ह्या तिन्ही आरोपीपासून माझ्या जीवाला धोका आहे, यांना लवकरात लवकर अटक करावी आणि अटक करून यांना योग्य ती कारवाई करण्यात यावी यांच्यावर. आणि जेणेकरून की मी एक महिला आहे, मला जो त्रास सहन करावा लागतो ह्यांच्यापासून गावाला खरोखर त्रास आहे. पुढे चालून ह्यांच्यापासून कुणाला काही त्रास होता कामा नये, ह्यांच्यावर यांना सजा झाली पाहिजे.
तुम्हाला या ठिकाणी पोलीस संरक्षण दिलेलं आहे, दिवस रात्र पोलीस संरक्षण आहे का?
हो, सकाळ संध्याकाळ मला पोलीस संरक्षण आहे, पण पोलीस संरक्षण दिल्यामुळे त्यांच्या हातात काठी पण दिलेली नाहीये. जे आणि मला जे लेडीज पण दिलेले आहे इथं संरक्षणासाठी, जे कृत्य माझ्याबरोबर झालेलं आहे, माझ्या सुरक्षेसाठी ज्या महिला इथं येतात त्यांच्यावर बी हे कृत्य होऊ शकतं. तर मी डिपार्टमेंटला विनंती करते की त्यांच्या सिक्युरिटीसाठी तरी त्यांना काहीतरी द्यायला पाहिजे.
तुम्हाला श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांचं सहकार्य लाभले का? यांचं काय किंवा काय घडामोडी काय घडल्या?
ज्यावेळेस मी कंप्लेंट नोंदवायला गेली त्यावेळेस तर त्यांनी मला पूर्ण सहकार्य केलं, कंप्लेंट वगैरे माझ्या नोंदवून घेतल्यात. पण मला असं वाटतं की त्यांनी तात्पुरतं माझं मन धरण्यासाठी या कंप्लेंट नोंदवून घेतलेल्या असावा. कारण जर त्यांनी खरोखर प्रेषित होऊन हे केलं असतं तर आरोपी आजपर्यंत अटक झाला असता. आरोपी काही वेळेस जर पुरावे नाही मिळाले तर मातीतून सुद्धा आरोपी बाहेर काढावा लागतो.
आज 21 तारीख आहे, 22 21 तारीख आहे, किती तारखेला घटना घडली?
ही 17 तारखेला.
तुम्ही कधी FIR दाखल केली अट्रॉसिटी?
17 तारखेलाच रात्री 12:30 वाजले होते, त्याच्यामुळे त्यांनी 18 तारीख टाकली होती, दुसरा दिवस बदलला म्हणून.
18 आणि 21 दिवस म्हणजे 3 दिवस झाले, 4 दिवस झाले तरी आरोपी अटक नाही.
4 दिवस झाले. हो, तरी 307चा पण आरोपी सापडत नाहीये, अॅट्रॉसिटीचा पण आरोपी सापडत नाहीये, 324चा पण आरोपी सापडत नाही. त्यांच्यावर 3 कंप्लेंट झाल्यात, पण एकही कलम मधला आरोपी त्यांना सापडत नाहीये. हेच खूप शोकांतिका वाटते मला.
या आहेत मीनाक्षी ताई सकट, विद्यमान सरपंच ते 2020 पासून आहेत, 4-5 वर्ष झाले तरी या एका महिला, सक्षम महिलेवरती, मातंग समाजाची महिला जर एक धाडसाने पुढे जाते तर अशा प्रकारे गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी अशा प्रकारचं त्यांच्यावरती अन्याय करणं हे गावाने पण सहन करण्यासारखं नाही, तालुक्याने सहन करण्यासारखं नाही, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याने सहन करण्यासारखं नाही. आणि त्यासाठी महाराष्ट्रातले सगळ्या संघटना लोक, रुपालीताई चाकणकरांसह सगळे महिला आयोगाच्या अध्यक्ष असतील त्यांच्यासह अनेक लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणी या गोष्टीमध्ये पुढे काय काय गोष्टी घडतात आपण याच्यावर लक्ष ठेवूयात. मी रवींद्र खोडे, आपलाआवाज विभागीय संपादक, शिरूर.